नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही छान असाल, आनंदी असाल. व्हिडिओच्या थंबनेलवर तुमच्या लक्षात आलंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय असणार आहे. कोणत्याही महिलाकरता महिन्यातील ते 5 दिवस, मासिक पाळीतले 5 दिवस नियमित दिवसांपेक्षा खूपच वेगळे असतात. आपण जरी म्हटलं की ते 5 स्पेशल दिवस आपल्यासाठी वरदान जरी असलं तरीसुद्धा प्रॅक्टिकली विचार केला तर त्या दिवसांमध्ये थोडंफार दुखणंसुद्धा आपल्याला सहन करावं लागतं. जसं की ओटीपोटात दुखणं, पिरियड क्रॅम्प्स, त्याचबरोबर पिरियड येण्यापूर्वी येणारे चेहऱ्यावरती पुळ्या, त्याचबरोबर चेहरा निस्तेज होणं, चेहऱ्यावरती सूज येणं, त्याचबरोबर खूप जास्त प्रमाणात होणारं ब्लिडिंग, या सगळ्या गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात. आणि अशा वेळेला ना आपल्याला कोणतीही गोष्ट करावी, अशा वेळेला स्कूल, कॉलेजेस, ऑफिस याला सुद्धा जावंसं वाटत नाही. त्याचबरोबर इवन आपल्याला व्यायामसुद्धा करावासा वाटत नाही. अगदी बाहेर फेरफटका मारायला सुद्धा जाण्याची इच्छा नसते. असं केल्याने आपलं जे दुखणं असतं ते तीळ मात्र सुद्धा कमी होत नाही. या उलट असं केल्याने आपलं जे कॉन्सन्ट्रेशन असतं, आपलं जे लक्ष असतं ते पूर्णपणे त्या दुखण्यावरती केंद्रित होतं. आजकाल पिरियड आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी मुलींना सुरुवातीपासून माहिती असतात. पूर्वी असं असायचं की मुलींना पिरियड या शब्दाचा अर्थ माहिती नसायचा. अगदी आल्यानंतर मुली घाबरून जायच्या, आईसोबत किंवा इतरांसोबत, महिलेसोबत सुद्धा शेअर करायला थोड्याफार लाजायच्या किंवा त्यांना त्यांचे प्रश्न जे आहेत ते विचारायला सुद्धा थोडीशी भीती वाटायची. पण आता जग खूप पुढे चाललेलं आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मुलींना बऱ्यापैकी माहिती असतात. त्याचबरोबर स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये सुद्धा याबद्दलची माहिती दिली जाते. आणि आजकाल इंटरनेटवर सुद्धा तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजून जातात की जर सर्च केलं तुम्ही तर बऱ्याचशा गोष्टींची इन्फॉर्मेशन सुद्धा तुम्हाला मिळते. अशा वेळेला काय करावं जेणेकरून आपलं जे लक्ष आहे ते कमी केंद्रित होईल आपल्या दुखण्याकडे, त्याचबरोबर आपलं रुटीन लाईफ जे आहे ते सुद्धा आपण सहज फॉलो करू शकतो. सो आता मी तुमच्यासोबत माझं पिरियड रुटीन शेअर करणार आहे, जे तुम्ही फॉलोसुद्धा केलं तर नक्कीच तुम्हालासुद्धा त्याची हेल्प होईल. तुम्हालासुद्धा जर माझ्यासारखे त्रास असतील, जसं की ओटीपोटात दुखणं, पिरियड क्रॅम्प्स, त्याचबरोबर पायामध्ये गोळा येणं, त्याचबरोबर हाय ब्लिडिंग होणं, त्याचबरोबर चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येणे, या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर नक्कीच तुम्ही या प्रकारचं रुटीन फॉलो करू शकता, जेणेकरून तुमच्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कमी प्रमाणात होतील. मी असं म्हणणार नाही अजिबात की हे सगळं केल्याने तुमचं दुखणं पूर्णपणे बरं होईल किंवा तुम्हाला अजिबात ह्यापैकी कोणतेही त्रास होणार नाही. तर आपलं जे रुटीन आहे, मी जे माझं रुटीन शेअर करणार आहे, याच्याने तुमच्यामध्ये फरक इतकाच होईल की तुमचं जे काही प्रॉब्लेम्स असतील ते कमी प्रमाणात होतील. त्याचबरोबर तुमचं नेहमीचं जे रुटीन आहे तुम्ही ते इझिली फॉलोसुद्धा करू शकता, इझिली तुम्ही तुमचं रुटीन जगू शकता. तर चला मग बघूया आपण मी कशा प्रकारचं माझं पिरियड रुटीन फॉलो.
सो या दिवसांमध्ये सुद्धा मी नियमित जो वेळ असतो आपला उठण्याचा सकाळी, तर त्याच वेळेवर उठते. त्यानंतर एक ग्लास गरम पाणी गरम करते आणि ते पाणीसुद्धा मी पिते. आणि पाणी खूप जास्त कोमटसुद्धा घेत नाही, तर खूप जास्त थंडसुद्धा घेत नाही, तर थोडंसं जास्त गरम पाणी घेते, जेणेकरून ना छान असं सुद्धा वाटतं आपल्याला, पोटामध्ये थोडासा आराम पडतो.
तर या दिवसांमध्ये मी काय करते, गरम पाण्यासोबत थोडासा ओवा घेते आणि तो खाते, किंवा मग अगदीच नाही तर मग दालचिनीचा तुकडा टाकून गरम पाणी बॉईल करून पिते. त्यानंतर या दिवसांमध्ये मी अजिबात वॉकला वगैरे जाण्याचं टाळत नाही. नॉर्मली काय होतं, या दिवसांमध्ये आपल्याला झोपून राहावंसं वाटतं, बट तसं न करता तुम्ही एक छान फेरफटका मारून या, व्यायाम करून या, जेणेकरून तुमचे स्नायू जे आहेत ते सुद्धा मोकळे होतात.
बऱ्याच लेडीजना चेहऱ्यावरती पुळ्या येतात, पिंपल्स येतात, तर हे येऊ नये यासाठी आपण काळजी काय करायची आहे की जेव्हा आपण आपल्या पिरियडची डेट अंदाजे आपल्याला माहिती असते तर त्या दिवसाच्या 7 दिवस आधीपासून आपल्या चेहऱ्याची खूप जास्त काळजी घ्यायची. नेहमी जसं आपण रुटीन करतो, स्किन केअर रुटीन, तर त्याच्यापेक्षा थोडी जास्त काळजी घ्यायची. जसं की या दिवसांमध्ये अगदी पिरियड जाईपर्यंत, म्हणजे सुरुवातीचे 7 दिवसांपासून पिरियड जाईपर्यंतच्या दिवसांमध्ये चेहरा आपला, जिथे आपण तुम्ही 2 वेळा चेहरा क्लीन करत असाल दिवसातून फेस वॉशने, तर तिथे 3 वेळा चेहरा क्लीन करायचा आहे फेस वॉशने. म्हणजे याचा अर्थ की जितकं शक्य होईल तितकं चेहरा जो आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे. त्याचबरोबर स्किन केअर रुटीन करायचं, जसं की टोनर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लोशन या सगळ्या गोष्टी लावायच्या आहेत, जेणेकरून काय होईल ना की तुमचा चेहरा जास्तीत जास्त सॉफ्ट होईल, मॉइश्चराईज राहील आणि पिंपल्स वगैरे या सगळ्या गोष्टी तर येणार नाहीच, आणि आल्या तरी त्या कमी प्रमाणात येतील, त्याचा त्रास तुम्हाला जास्त होणार नाही. म्हणजे 7 दिवसापासून ते पिरियड जाईपर्यंत या दिवसामध्ये जंक फूड, ऑइली पदार्थ, तळलेले खूप जास्त पदार्थ, त्याचबरोबर खूप मसालेदार पदार्थ, चॉकलेट्स अजिबात खायचे नाही. त्याचबरोबर पिरियड क्रॅम्प्स ही सगळ्यांनाच कॉमन होणारी गोष्ट आहे आणि मला सुद्धा बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात पिरियड क्रॅम्प्स येतात आणि जास्त करून जेव्हा थंडी वगैरे असेल तर त्या दिवसांमध्ये तर खूप जास्त येतात. तर अशा वेळेला मी काय करते, रात्री झोपण्यापूर्वी किंवा जेव्हा पण आपण थोडंफार रेस्ट करतो, आराम करतो, त्या वेळामध्ये मी काय करते, राईचं तेल घेते, ते छान असं म्हणजे मोहरीचं तेल ज्याला म्हणतो ते मोहरीचं तेल घ्यायचं थोडंसं वाटीमध्ये, त्यामध्ये थोडंसं ओवा टाकायचा आणि ते छान गरम करायचं आणि थोडं कोमट झाल्यानंतर पायांना व्यवस्थित असं मसाज करून घ्यायचं. त्याचबरोबर झोपण्यापूर्वी जेव्हा पण आपण बसतो किंवा झोपतो तर सरळ रेषेमध्ये आपले पाय लांब करायचे, त्या पायाखाली छान अशी उशी ठेवायची, पिलो ठेवायचं आणि त्यानंतरच झोपायचं आहे किंवा बसायचं, जेणेकरून आपले पिरियड क्रॅम्प्स जे आहे ते कमी प्रमाणात येतात. त्याचबरोबर गरम पाणीसुद्धा प्यायचं आहे सतत, म्हणजे दिवसभरात आपण जितकं थंड पाणी कमी प्याल तितकं चांगलंच आहे. त्याचबरोबर भरपूर पाणी प्यायचं आहे आणि छान असा आहार घ्यायचा आहे, पौष्टिक आहार घ्यायचा आहे. जसं मी म्हटलं सुरुवातीला की जंक फूड अजिबात खायचं नाही, जितकं शक्य होईल घरातील पौष्टिक आहार घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, फळांचा रस घ्यायचा आहे.
सो पिरियड्समध्ये आपल्या ओटीपोटात दुखण्याची जी तीव्रता असते ती खूप जास्त प्रमाणात असते. तर अशा वेळेला काय करायचं आहे, एका टोपामध्ये छान असं पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची जी पिशवी असते तर ती सगळ्यांच्याच घरी बहुतेक अवेलेबल असते. तर अशा प्रकारच्या पिशवीमध्ये ते गरम पाणी ओतून घ्यायचं आहे आणि जिथे आपल्याला दुखत असेल, मग तो कमरेचा मागचा भाग असू दे किंवा मग ओटीपोटात असू दे, तिकडे छान असं शेकून घ्यायचं, जेणेकरून दुखण्याची तीव्रता जी आहे ती कमी होते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवसांमध्ये स्वच्छता ठेवायची आहे. जसं की सॅनिटरी पॅड वगैरे जे आपण यूज करतो ते सतत बदलत राहायचं आहे. असं नाही की एकदा आपण सकाळी जे यूज केलेले पॅड आहे ते अगदी झोपेपर्यंत तेच असावं. तर कमीत कमी दिवसातून 3-4 पॅड्ससुद्धा सॅनिटरी पॅड जे आहे ते चेंज करायचे आहेत. त्याचबरोबर हायजीन ठेवायचं आहे. आपलं पर्सनल हायजीन ठेवणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे या दिवसांमध्ये, कारण इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लक्षात ठेवायच्या आहेत.
सो या दिवसांमध्ये जेवढं शक्य होईल तेवढ्या तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, जेणेकरून दुखण्याची जी तीव्रता आहे ती कमी होईल, तुमचं लक्ष जे आहे ते दुखण्याकडे केंद्रित होणार नाही. तर अशा वेळेमध्ये मी पुस्तकं किंवा मग एखादा मूवी बघते किंवा मग एखादं छानसं म्युझिक ऐकते. तर इथे जसं तुम्ही बघता ज्या पोझिशनमध्ये पायाखाली उशी घेऊन छान असं बसायचं आहे, जेणेकरून दुखण्याची तीव्रता आहे ना ती थोड्या प्रमाणात कमी होते.
सो माझं पिरियड रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. I hope तुम्हाला आवडलं असेल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला थोडा जर युजफुल वाटला असेल तर नक्कीच इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या प्रकारचं रुटीन जर तुम्ही पिरियडमध्ये फॉलो केलं तर नक्कीच तुमचं दुखणं जे आहे ते नक्कीच कमी होईल आणि तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींसाठी मदतसुद्धा होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ जो आहे तुम्ही इथेच एंड करते. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहते. तोपर्यंत मस्त का आणि काळजी घ्या.